नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की मुक्ता आदित्यला खड्ड्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते, परंतु त्याचवेळी आता त्या ठिकाणी मीडियाची माणसं येतात. आता मीडियाची माणसं ही हर्षवर्धननेच बोलावलेली असतात. तर आलेली सर्वच जण आता मुक्ताला जाब विचारत म्हणतात, आम्हाला असं कळालं आहे की या खड्ड्यात एक मुलगा पडला आहे, ही गोष्ट खरी आहे का? आता मात्र मुक्ता शांतच होते. आता ह्या सगळ्याची मजा हर्षवर्धन घेत असतो. तर त्यानंतर आता मीडियाची माणसं मुक्ताला दुसरा प्रश्न विचारत म्हणतात, या खड्ड्यात जो मुलगा पडला आहे तो तुमचाच आहे का? त्याचं नाव काय आहे? मुक्ता मात्र काहीच बोलत नाही. तर त्या ठिकाणी आता सावनी येते आणि मोठ्यानेच म्हणते, मी सांगते, मी सांगते या खड्ड्यात नक्की कोण पडला आहे. या खड्ड्यात जो मुलगा पडला आहे तो मुलगा माझा आहे. असं म्हणत आता सर्वांसमोर सहानुभूती मिळवण्याचा सावनी प्रयत्न करत म्हणते की हे सगळं काही मुक्ताने मुद्दामहून केलं आहे. माझ्या मुलाला तिने मुद्दामहून खड्ड्यात टाकलं आहे. आज मुक्ता माझ्या मुलाच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न करत आहे. तिच्यामुळे माझ्या मुलाच्या जीवाला धोका आहे. आता हे ऐकल्यानंतर मुक्ता, सागर या सर्वांनाच धक्का बसतो. परंतु सावनीच्या या खेळामध्ये आदित्य मात्र अजूनही बोरवेलमध्येच अडकून असतो. तर आता आदित्यला मुक्ता कशाप्रकारे सुखरूप सोडवेल आणि आपण निर्दोष आहोत हे कशाप्रकारे सिद्ध करेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.